नमस्कार, कसे आहात सगळे? खाताय ना? खाल्लंच पाहिजे. चपात्या उरल्या टेन्शन कशाला घेता? चला झटपट चपात्यांचे पोहे बनवूया. काही भागामध्ये त्याला चुरमा पण बोललं जातं. हे बघा, माझ्याकडे तीन चपात्या उरलेल्या आहेत. आता त्या चपात्यांचे छोटे छोटे तुकडे करून घेऊ. तुम्ही याला हाताने पण चुरू शकता, पण आज आपण झटपट बनवणार आहोत, त्यामुळे आपण मिक्सरचा वापर करू. मिक्सरमध्ये एकदम बारीक होतं आणि दिसायला पण छान दिसतं. सेम पोह्यांसारखंच टेक्स्चर येतं. आपल्या चपात्यांचे तुकडे करून झालेले आहेत. आता त्याला मिक्सरमध्ये घालून घेऊ. बघा किती छान बारीक झालंय आणि दिसायला पण किती छान दिसतंय. दोन कांदे घेऊ बारीक कट करून. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. कढईमध्ये तेल टाकून घेऊ. आता त्याला मस्त अशी ठेचलेल्या लसणाची फोडणी देऊ. लसणाची खमंग फोडणी घातली की टेस्ट पण खूप छान येते. लसूण जास्त जाळायचा नाहीये. आता आपला लसूण परतून झालेला आहे, त्यामध्ये कापलेला कांदा घालूया आणि मस्त गुलाबीसर रंग येईपर्यंत परतवून घेऊ. हे चपात्यांचे पोहे लहान मुलं पण खूप आवडीने खातात. आता त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकू. मीठ टाकताना थोडंच टाकायचं आहे, कारण की चपात्यांना पण मीठ असतं. मिरची पावडर, हळद पावडर टाकून घेऊ आणि छान असं मिक्स करून घेऊ. गृहिणींना रोजच टेन्शन असतं, रोज नवीन काय बनवायचं ते, आणि त्यात चपात्या उरल्या की अजूनच टेन्शन येतं. मग अशा प्रकारे चपात्यांचे पोहे केले की सगळे आवडीने खातात. आता कढईमध्ये सर्व चुरलेल्या चपात्या टाकून घेतल्या आणि आता व्यवस्थित मिक्स करून घेऊ. बघू शकता किती छान दिसतंय, कलर पण खूप छान आलेला आहे. उरलेल्या चपात्या संपवण्याचा हा एक छान ऑप्शन आहे. आता याला झाकण ठेवून पाच मिनिटं वाफ देऊन घेऊ. पाच मिनिट झालेले आहे, आता उघडून बघू. आता आपले चपात्यांचे पोहे चुरमा तयार आहे. हा चुरमा कढीसोबत तर एकदमच छान लागतो. कढी चुरमा बोलतात त्याला. थंडगार दह्यासोबत पण खाऊ शकता तुम्ही. कढीची रेसिपी पण मी लवकरच अपलोड करणार आहे.
एकदा नक्की ट्राय करून बघा तुम्ही कढी चुरमा. माझ्या घरात कढी बनवली की चुरमा हमखास बनवते. मस्त हिरवीगार कोथिंबीर त्यावर टाकून घेऊ. तुम्ही हे चपात्यांचे पोहे नाश्त्यासाठी पण बनवू शकता. उरलेल्या चपात्यांची छान अशी एक नवीन रेसिपी मी लवकरच आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड करणार आहे. आपले चपात्यांचे पोहे बनवून खायला रेडी आहे. या खायला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नेक्स्ट कोणती रेसिपी पाहिजे ते मला खाली कमेंट करून नक्की सांगा.